नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. घर, जॉब आणि आध्यात्म या आपल्या सगळ्यांच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी सगळ्यांचे स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. येणाऱ्या नवरात्रोत्सवाचा काळ म्हणजे आपल्या कुलदेवतेला, आपल्या आई भगवतीला प्रसन्न करण्याचा अति उच्च कोटीचा काळ असतो. आपल्या संपूर्ण ब्रह्मांडामध्ये जे काही देवीतत्व आहे ते देवीतत्व सुमारे एक हजार पटींनी या नवरात्राच्या काळामध्ये वाढलेलं असतं. त्यामुळे आपण आपल्या कुलदेवतेची, आपल्या आई भगवतीची आपण जेवढी आराधना केली ती तेवढी छान फलद्रूप होऊन आपला आपल्याला आपल्या आई भगवतीचा म्हणजेच आपल्या कुलस्वामिनीचा आशीर्वाद प्राप्त करून घेता येतो. तर सप्तशती ग्रंथ वाचन किंवा सप्तशती ग्रंथाचे सात, चौदा, अकरा, नऊ, एकवीस असे पाठ करणं ही कुलस्वामिनीच्या अतिशय प्रिय अशी सेवा आहे. कारण सप्तशती ग्रंथ हा आई भगवतीचे म्हणजे देवीच्या विविध रूपांचं चरित्र वर्णन करणारा ग्रंथ आहे. देवीने ज्या पद्धतीने विविध राक्षसांचा संहार केला त्याची कथा या ग्रंथामध्ये सातशे श्लोकांमध्ये मांडलेली आहे. म्हणून या ग्रंथाचं नाव सप्तशती असे आहे. मार्कंडेय ऋषींनी मार्कंडेय ऋषींनी निर्माण केलेला किंवा मार्कंडेय ऋषींनी लिहिलेला हा ग्रंथ देवीचं चरित्र वर्णन करणारा, त्याचप्रमाणे प्रत्येक देवी साधकाची साधना पूर्ण करणारा हा ग्रंथ आहे. आणि नवरात्रामध्ये आपण या ग्रंथाचं पारायण करणं अतिशय फलदायी ठरतं. तसं आपण एरवी वर्षभर कधीही सप्तशतीचं पारायण करू शकतो. विशेषतः आपल्या पूर्ण वर्षभरामध्ये ज्या चार नवरात्री असतात, वर्षभरामध्ये दोन गुप्त नवरात्री असतात आणि दोन प्रकट नवरात्री असतात, या चारही नवरात्रांच्या काळामध्ये सप्तशतीचं पाठ करणं अतिशय छान आणि अतिशय फलदायी असतं. आपल्या संपूर्ण कुटुंबाच्या पालनपोषणाची जबाबदारी, कुटुंबाला प्रगतीपथावर नेण्याची जबाबदारी ही फक्त आणि फक्त आपल्या कुलस्वामिनीची असते. आणि होतं काय, आपण बरेच जण बरेचदा आपल्याकडून इतर देवतांची सेवा होते, पण आपल्या कुळदेवतांची किंवा कुळदेवीची, कुळदेवांची सेवा ही होत नाही. तर कुळदेवतेला प्रसन्न करण्याचा सगळ्यात छान प्रभावी काळ म्हणजे नवरात्रोत्सव. तर याच नवरात्रोत्सवाच्या काळाचं औचित्य साधून आपण दुर्गा सप्तशतीच्या पाठाचा वाचनक्रम काय आहे हे आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे. मी तुम्हाला पूर्ण या पोथीमध्ये दाखवते की संपूर्ण वाचनक्रम कुठल्या पद्धतीने करायचा.
आधी कुठलं स्तोत्र म्हणायचं, नंतर कोणतं सूक्त म्हणायचं हे आपण पुढे बघतोच आहे. पण त्याआधी आपण आजच्या व्हिडिओमध्येच आपला आजचा व्हिडिओचा जो विषय आहे की सप्तशती ग्रंथाचे भैरवचंडीचे पाठ कसे करायचे, म्हणजेच भैरवचंडी भैरवचंडीचे पाठ केल्याने आपल्याला आई भगवतीला प्रसन्न तर करता येतेच, पण आई भगवती सोबतच भगवान महादेवांच्या रूपा रूपात रूपा भगवान महादेव ज्या काळ भैरवाच्या रूपामध्ये आहे, म्हणजे काळ भैरवाच्या रूपातील भगवान महादेवांना आणि आपल्या कुळदेवीला प्रसन्न करण्यासाठी केला जाणारा हा अतिशय सोपी सेवा आहे, ती म्हणजे भैरवचंडीची सेवा, भैरवचंडीच्या पाठांची सेवा. भैरवचंडीचे पाठ हे सातच्या पटीत सात, चौदा, अठ्ठावीस या पटीत किंवा नऊ, अकरा अशा पद्धतीने देखील करायचा करायची पद्धती आहे. तर हेच भैरवचंडीचे पाठ कसे करायचे हे आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. भैरवचंडी पाठ केल्याने आपल्या घरामध्ये काडीलाही नकारात्मकता राहत नाही, कुठलेही अडथळे राहत नाही. आपल्या कुटुंबाची सर्व जबाबदारी सांभाळण्याची काम जी आपली आई भगवती करत असते ती आपल्या सगळे प्रश्न मार्गी लागते, कुठलाही प्रश्न आपला उरत नाही. आणि मला तर असं वाटतं की आपल्या कुठल्याही समस्या सोडवण्यापेक्षा भगवंताचा कृपा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी, त्यांचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आपण कुठलीही सेवाही करायला पाहिजे. आणि ह्या सेवेतून जर आपण ही सेवा व्यवस्थितपणे आणि छान मनोभावे केली तर आपल्याला आपल्या कुळदेवीचं अस्तित्व आपल्या घरामध्ये या पाठाच्या दरम्यान नक्की जाणवतं, तुम्हाला नक्की अनुभव जरूर येतो. तर जर तुम्हाला एखादा प्रश्न असेल, तो प्रश्न मार्गीच लागत नाही आहे, तर संकल्पयुक्त तुम्ही भैरवचंडीचे पाठ जरूर करा, तुमचा तो प्रश्न शंभर शंभर एकशे एक टक्का मार्गी लागेल. तर हे भैरवचंडीचे पाठ कसे करूया, कसे करायचे हे आपण मी तुम्हाला पुढे ओव्यांच्या दान सांगतेच आहे, पण ते आधी थोडक्यात सांगते. आपण जो सप्तशतीचा पाठ करतो त्या पाठामध्ये सर्वप्रथम आपण स्वामी स्तवन म्हणतो, त्यानंतर एक माळ श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप, एक माळ नवार्णव मंत्राचा जप, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. त्यानंतर देवीचे जे पाच मंत्र स्तोत्र मंत्र दिलेले आहेत ते म्हणायचे, किलक स्तोत्र, रात्री हे सगळे स्तोत्र वाचून रात्री सुक्त वगैरे हे सगळं क्रमाक्रमाने क्रम मी तुम्हाला पुढे सांगते आहे. हे वाचून आपल्याला तेरा अध्याय म्हणजे सप्तशतीचे जे तेरा अध्याय आहेत ते तेरा अध्यायांचं आपल्याला वाचन करावं लागतं. त्यानंतर येतं तंत्रोक्त देवी सुक्त, प्राधानिक, आणखीन पुढे जे आहे ना प्रार्थना स्तोत्र, नंतर सिद्ध कुंजिका स्तोत्र, हे सगळे स्तोत्र आपल्याला पुढे वाचावे लागतात. आणि त्यानंतर सगळ्यात शेवटी आपल्याला देवीचा आई भगवतीचा जय जयकार करावा लागतो. उदयोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब, बोल अंबा माता की जय, बोल अंबा माता की जय, बोल अंबा माता की जय, गायत्री माता की जय, भारत माता की जय, असा जय जयकार करून आपल्याला पाठ संपूर्ण संपवायचा असतो. अशा पद्धतीने संपूर्ण एकाच बैठकीत केलेला हा एक पाठ आहे.
क्रम आपण पाठाचा पुढे आपण बघतोच आहे. तर भैरवचंडी पाठ कसा करायचा हे आता आपण बघूया. आपल्या पाठामध्ये आपण सर्वप्रथम स्वामी स्तवन आणि त्यानंतरचे जे सूक्त किंवा स्तोत्र जे वाचून झाल्यानंतर आपला जो प्रथम अध्याय सुरू होतो, प्रथम अध्याय ते तेरावा अध्यायापर्यंत. आता आपल्या सगळ्यांना सप्तशती पाठ वाचन करणाऱ्या प्रत्येकाला माहिती आहे की सप्तशती पाठ हा मंत्र स्वरूप आहे आणि हे मंत्र म्हणजे संभाषण आहे. देवीनी ऋषीशी बोललेलं संभाषण आहे, राजांनी वैश्याशी बोललेलं संभाषण आहे, देवीनी राक्षसांशी बोललेलं बोललेलं संभाषण आहे, राक्षसांनी देवीला बोललेलं संभाषण आहे. म्हणजे थोडक्यात हा संपूर्ण ग्रंथ संभाषण रूप रूपामध्ये आहे. तर संभाषण म्हणजे म्हणाला किंवा devi म्हणाली, तर यासाठी उवाच हा शब्द आहे. जसं devi उवाच, उवाच म्हणजे म्हणाला किंवा म्हणाली. तर ज्या ज्या ठिकाणी प्रथम अध्यायापासून ज्या ठिकाणी उवाच हा शब्द येतो त्या ठिकाणी आपल्याला कालभैरवाष्टक स्तोत्र आपल्याला वाचायचं आहे. आणि कालभैरवाष्टक स्तोत्र आपल्याला खालचे जे चार कडवे आहे फलश्रुतीचे ते सोडून आपल्याला वरचे कडवे आपल्याला वाचायचे. म्हणजे शेवटचं जे कडवं आहे फलश्रुतीचं ते आपल्याला वाचायचं नाही. म्हणजे आपण अध्याय पहिला मार्कंडेय उवाच असं म्हटल्यानंतर उवाच मार्कंडेय उवाच उवाच म्हटल्यानंतर आपल्याला आपलं कालभैरवाष्टक सुरू करायचं. दिव्यराज्य सेव्यमा सेव्यमान पावनाग्री पंकजम व्यालयज्ञ सूत्रमेंदू शेखरम कृपाकरम हे संपूर्ण कालभैरवाष्टक आपल्याला वाचायचं आहे. शेवटचे खालचे जे चार ओळी आहेत फलश्रुतीच्या त्या सोडून. त्यानंतर मग devi उवाच येतं. devi उवाच आलं की devi उवाच वाचायचं आणि उवाच वाचल्यानंतर पुन्हा कालभैरवाष्टक वाचायचं, फलश्रुतीचे खालच्या चार ओळी सोडून द्यायच्या. अशा पद्धतीने संपूर्ण संभाषणामध्ये ज्या ज्या वेळेस उवाच हा शब्द आला, उवाच म्हणजे म्हणाला हा शब्द आला, त्यावेळेस आपल्याला कालभैरवाष्टक स्तोत्र त्याला जोडायचं आहे आणि पुढच्या ओळी मग आपल्याला वाचायच्या आहेत. आणि अशा पद्धतीने संपूर्ण तेरा अध्यायांचं आपल्याला वाचन करायचं आहे. तेरा अध्यायांचं वाचन झाल्यानंतर जे जो सगळ्यात शेवटचा संपला जे शेवटचं उवाच येतं त्यावेळेस आपल्याला पुन्हा उवाच म्हटल्यानंतर कालभैरवाष्टक स्तोत्र वाचायचं आहे आणि या शेवटच्या उवाच्याला आपल्याला संपूर्ण कालभैरवाष्टक वाचायचं आहे. खालच्या ज्या चार ओळी आपण सोडल्या फलश्रुतीच्या त्या देखील आपल्याला वाचायच्या आहे. अशा प्रकारे फक्त एक ते तेरा अध्यायापर्यंत जेवढे उवाच हे शब्द आलेले आहेत त्या उवाच म्हटल्यानंतर आपल्याला कालभैरवाष्टक स्तोत्र आपल्याला म्हणायचं आहे. हा पाठ करायला साधारण दोन तास कंप्लीट लागतात आणि एकाच बैठकीत आपल्याला हा संपूर्ण भैरवचंडीचा पाठ करायचा असतो. ज्या कोणाला अतिशय गंभीर आणि कठीण समस्या असते, जी काहीही केल्या ती समस्या सुटत नाही, त्यासाठी केंद्रामध्ये त्याला भैरवचंडी पाठ करण्याचे सांगितले जाते. पण आपल्याला सेवा, आपल्याला कुठल्या समस्या असो किंवा नसो, एकदा अनुभव म्हणून मातेचा मातेची उपस्थिती आपल्या घरात जाणवते की नाही, मातेचा अनुभव, तिची ऊर्जा जाणवण्यासाठी जीवनामध्ये एकदा तरी भैरवचंडीचे पाठ अवश्य करा. या तुमचं तुम्हाला जर का शक्य होत असेल तर याच नवरात्रामध्ये करा. आता आपण पुढे मी तुम्हाला स्तोत्रानुसार सांगते आहे, तर चला बघून घेऊया. तर असा हा आपला सप्त दुर्गा सप्तशती मराठीतला हा जो ग्रंथ आहे याचं वाचन आपण कसं करायचं हे बघूयात. ग्रंथ वाचन करताना नेहमी मी तुम्हाला सांगितलं की ग्रंथ हा पाटावर ठेवायचा, हातात ठेवून वाचायचा नाही. ग्रंथ वाचन करताना आपण ज्या ठिकाणी आसनावर बसू त्याच्या बाजूला आपल्याला एक आई भगवतीसाठी आसन टाकायचं आहे आणि नंतर पाठाला सुरुवात करायची. पाठ सुरू करताना सर्वप्रथम आपल्याला श्री स्वामी महाराजांचं स्तवन घ्यायचं आहे, कारण कुठलीही सेवा आपल्या गुरूंच्या प्रार्थनेशिवाय आपल्याला करायची नाही. त्यामुळे आपल्याला सर्वप्रथम आपल्याला स्वामी स्तवन घ्यायचं आहे. मग ही प्रार्थना स्वामी स्तवन घ्यायचं आहे. स्वामी स्तवन झाल्यानंतर आपल्याला एक माळ श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप घ्यायचा आहे. एक माळ स्वामी समर्थ महाराजांचा जप झाल्यानंतर आपल्याला एक नवार्णव मंत्राची एक माळ घ्यायची आहे आणि त्यानंतर नवार्णव मंत्र म्हटलं झालं म्हटल्यानंतर इथे कुलदेवतेची सेवा दिली आहे आणि यामध्ये हे जे देवीचे जे पाच मंत्र दिलेले आहेत, देही सौभाग्य आरोग्यम देही मम देही मे परमसुखम रूपम देही जयम देही यशो देही द्विषो जही, हे संपूर्ण पाच मंत्र आपल्याला म्हणायचे आहे. हे संपूर्ण पाच मंत्र आपले म्हणून झाल्यानंतर आपल्याला हे जे देव्या कवच आहे इथनं सुरुवात करायची आहे. हे जे आहे हे दुर्गा दुर्गास्तोत्र नामस्तोत्र वाचायचं नाही आपल्याला, तसं जर तुमची इच्छा असेल तर वाचू शकता, मी वाचत असते, पण पाठ वाचनामध्ये हे जे मुख्य हे सांगितले आहे हेच सांगितले आहेत की देव्या कवच घ्यायचं आहे. देव्या कवच झाल्यानंतर आपल्याला देव्या कवच झाल्यानंतर आपल्याला किलक स्तोत्रम घ्यायचं आहे. किलक म्हणजे खिळा, म्हणजे हे किलक या शब्दाचा अर्थ होतो खिळा. आणि हे स्तोत्र जर आपण वाचन केलं तर आपल्या कुठल्याही संकटांवर, आपल्या कुठल्याही समस्यांवर खिळा मारण्याचं काम हे स्तोत्र करत असतं. खिळा मारण्याचं काम म्हणजे ते संकट तिथेच नष्ट करण्याचं काम हे किलक स्तोत्र करत असतं. त्यामुळे हे किलक स्तोत्र तुम्ही नुसतं देखील वाचू शकता. त्यानंतर आपल्याला रात्री सुक्त घ्यायचं आहे आणि रात्री सुक्त झाल्यानंतर आपला पाठ सुरू होतो इथून.
श्री दुर्गाई नमः अथ श्री दुर्गा सप्तशती अध्याय पहिला असे इथून हा पहिला अध्याय सुरू होतो. ते तेरा अध्याय हे संपूर्ण आपल्याला हा एक पाठ वाचन करायचा आहे. आणि आता जर का आपल्याला भैरवचंडीचे जर आपण पाठ करत असू तर भैरवचंडीचे पाठ करताना आपल्याला इथून वाचायचं आहे श्री दुर्गायै नमः अथ श्री दुर्गा सप्तशती अध्याय पहिला. देवीचा महिमा कैशी मधुकैटभ नाशतो सुरद समाधी वैश्याते मेधा ऋषी सांगतो विनियोग. मग हा विनियोग वाचायचा. त्यानंतर ध्यान. खडगा चक्र गदानी चाप परिघा शूला भृशुंडी शिरा शंखाधारण जी करी त्रिनयना सर्वांग भूषाधरा नीलासारखी कांती पाच दशका सेवे महाकालिका नाशाया मधुकैटभास्त्र इंद्रा जगन्नायका. आता बघा, आता इथे आलाय ओम नमः चंडिकायै ओम एम मार्कंडेय उवाच. आता इथे उवाच आलं तर उवाच आल्यानंतर आपल्याला कालभैरवाष्टक स्तोत्र इथे म्हणायचं आहे. ओम एम मार्कंडेय उवाच. मग आपलं दिव्यराज सेव्यमान पावनाघ्री पंकजम व्यालयज्ञ सूत्रमिंदुशेखरम कृपाकरम नारदादि योगी वृंद वंदितम दिगंबरम काशिकापुराधिनाथ कालभैरवम भजे असं संपूर्ण कालभैरवाष्टक आपल्याला वाचायचं आहे. खालच्या चार ओळी म्हणजे फलश्रुतीच्या ओळी सोडून. आता ज्या ज्या ठिकाणी उवाच शब्द आला, जसं राजोवाच, वैश्यउवाच, वैश्य उवाच, प्रत्येक ठिकाणी उवाच वाचून झाल्यानंतर ऋषी उवाच, मग इथे पुन्हा कालभैरवाष्टक स्तोत्र घ्यायचं आणि मग आपल्याला हे स्तोत्र मंत्र म्हणायचे आहेत. असे आपल्याला संपूर्ण तेरा अध्यायांचं आपल्याला वाचन करायचं आहे. ज्या ज्या ठिकाणी उवाच हा शब्द आला त्या त्या ठिकाणी आपल्याला संपूर्ण कालभैरवाष्टकांची सेवा करायची आहे, शेव शेवटची फलश्रुती सोडून. आता ज्या वेळेस तेरावा अध्याय आपण वाचन करू, तेराव्या अध्यायाच्या वाचनामध्ये ज्या ठिकाणी सर्वात शेवटचं येतं उवाच, बघा इथे आहे शेवटचं उवाच आलेलं आहे मार्कंडेय उवाच. आता यानंतर आपला उवाच म्हणजे म्हणायला नाहीये, मग इथे मार्कंडेय उवाच, उवाच नंतर आपल्याला इथे कालभैरवाष्टक घ्यायचं आहे आणि या ठिकाणचं हे कालभैरवाष्टक आपल्याला संपूर्ण फलश्रुतीसह घ्यायचं आहे. फलश्रुतीसह आपल्याला कालभैरवाष्टक घ्यायचं आहे. म्हणजे आपला इथे तेरा अध्याय संपूर्ण होतात आणि आपला इथे भैरवचंडीचा पाठ जो आहे इथे आपला संपूर्ण होतो. संपूर्ण म्हणजे आपल्याला हे पुढचं वाचायचं आहे, पण भैरवचंडीचे जे कालभैरवाष्टक युक्त पाठ आहे हे आपले इथे हे पूर्ण होतात. त्यानंतर आपल्याला पूर्ण एक माळ नवर्ण मंत्राचा घ्यायचा आहे आणि हे झाल्यानंतर आपल्याला तंत्रोक्त देवी सुक्त, त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे प्रा प्राधानिक रहस्य घ्यायचं आहे, त्यानंतर आपल्याला वैकृतिक रहस्य घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला मूर्ती रहस्य घ्यायचं आहे.
हा मूर्ती रहस्य आपल्याला घ्यायचं आहे. हे संपूर्ण रहस्य वाचून झाल्यानंतर आता यानंतर लगेच मूर्ती रहस्य झाल्यानंतर लगेच यामध्ये इथे येतं देव्यापराध क्षमा मापन स्तोत्र. म्हणजे आपले पाठ वाचनामध्ये ज्या काही चुका आपल्याकडून होतात ते हे क्षमामापन स्तोत्र वाचल्याने आई भगवती आपल्याला क्षमा करते. हे तर मूर्ती रहस्य वाचल्यानंतर आपल्याला लगेच क्षमा देव्यापराध क्षमामापन स्तोत्र घ्यायचं नाही. त्याआधी आपल्याला आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामधलं आपल्याला सिद्ध कुंजिका स्तोत्र जे महादेवांनी पार्वती मातेला म्हणून दाखवलेलं आहे, पार्वती मातेला ते बोलले आहेत, जसं हे सिद्ध कुंजिका स्तोत्र आपल्याला वाचायचं आहे. सिद्ध कुंजिका स्तोत्र जर आपण वाचलं नाही तर आपला सप्तशतीचा पाठ पूर्ण होत नाही, संपूर्ण पाठ आपला निष्फळ होतो. त्यामुळे सिद्ध कुंजिका स्तोत्र शिव उवाच ओम शृणु देवी प्रवक्ष्यामि कुंजिका स्तोत्रम उत्तमम येण मंत्र प्रभावेण चंडी जाप शुभ भवेत, हे संपूर्ण आपल्याला कुंजिका स्तोत्र इथपर्यंत वाचायचं आहे. कुंजिका स्तोत्र वाचून झाल्यानंतर मग आपल्याला देव्यापराध क्षमामापन स्तोत्र घ्यायचं आहे. आई भगवतीची आपल्या काही चुका झाल्या असेल, आपले काही पाठ वाचताना आपल्या विचारांची मलिनता झाली असेल, काही चुकलं असेल, त्यासाठी आपल्याला इथे क्षमा मागायची आहे आणि आपल्याला संपूर्ण सेवा आपल्या आई भगवतीच्या श्री स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला देवीचा जय जयकार करायचा आहे उदयोस्तो म्हणून. तर आशा करते तुम्हाला भैरवचंडीचा पाठ समजला असेल. तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण संपुटित पाठ कसे करायचे आणि वेगवेगळ्या समस्यांसाठी कोणत्या मंत्रांचे संपुट लावायचे हे बघणार आहोत. तर झालेली सेवा श्री स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ.